देशात गेल्या काही दिवसापासून कलकत्त्यातल्या एका हॉस्पिटलमध्ये एका PG करणाऱ्या डॉक्टरवरती झालेल्या बलात्काराची घटना ही चर्चेमध्ये. या घटनेवरनं पश्चिम बंगालमधल्या ममता बॅनर्जी सरकारवरती देशभरातनं वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. भारतीय जनता पार्टीने या मुद्द्यावरनं पश्चिम बंगालमध्ये रान उठवलंय. सुप्रीम कोर्टाने सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली आहे. पश्चिम बंगालमधल्या हायकोर्टाने सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली होती. याची चौकशी आता CBIच्या मार्फत केली जाते. गेल्या काही दिवसापासून या घटनेवरनं पूर्ण देशभरामध्ये प्रोटेस्ट सुरू आहे. दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये जिथे निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झालेले आहेत त्या ठिकाणी मात्र ladki bahin yojan, मुख्यमंत्री ladki bahin yojan या संदर्भात गेल्या काही दिवसापासून चर्चा सुरू झाली आहे. 15 ऑगस्टला या योजनेचा पहिला हफ्ता गेल्यानंतर, म्हणजे 2 महिन्याचा हफ्ता दिल्यानंतर पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये महायुती वर्सेस महाविकास आघाडी या बाबतीमध्ये महिलांचा कौल कुठल्या बाजूला जातो यावरनं चर्चा सुरू झाली. तुम्ही म्हणाल की या दोन घटनांचा काय संबंध आहे? संबंध हा आहे की लाडक्या बहिणीची चर्चा होता होता महाराष्ट्रामध्ये अचानक, नुसते महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशभरामध्ये बदलापूरला घडलेल्या एका घटनेची चर्चा जोरदार दिवसभर रंगलेली होती. आणि त्यामागचं कारण असं होतं की बदलापूरला या घटनेच्या विरोधामध्ये तिकडच्या स्थानीय लोकांनी रेल्वे रोको केलं आणि त्यामुळे मुंबई आणि कर्जत दरम्यानची रेल्वे सेवा ही ठप्प झालेली होती. या घटनेचे पडसाद पूर्ण देशभर उलटले. महिलांच्या किंवा मुलींच्या सुरक्षेबद्दलचा प्रश्न पुन्हा एकदा हा चव्हाट्यावर या घटनेच्या माध्यमातून आला. ही घटना बदलापूरमधल्या एका शाळेतली होती. त्या शाळेमध्ये जी घटना घडली आणि नर्सरीमध्ये जाणाऱ्या 3 ते 4 वर्षाच्या 2 मुलींना त्या शाळेमध्ये काम करणाऱ्या एका स्वीपरने, म्हणजे साफसफाईचं काम करणाऱ्या एका पुरुषाने जी त्यांच्याबरोबर जी घटना झाली त्याच्यामुळे त्याचे पडसाद सगळीकडे उमटले. त्या घटनेमध्ये पोलिसांनी त्या सफाई कर्मचाऱ्याला अटकसुद्धा केलेली आहे. पण तरीसुद्धा घटना घडल्याच्या अनेक दिवसानंतर अचानक या घटनेमध्ये बदलापूरमध्ये झालेला रेल्वे रोको असेल किंवा त्यातनं उमटलेले राजकीय पडसाद असतील, त्यामुळे लाडकी बहिणीची चर्चा मात्र कुठेतरी मागे पडल्याची आपल्याला बघायला मिळते. तर एकूणच कलकत्ता आणि मुंबईत घडलेली ही घटना, म्हणजे बदलापूरमध्येही घडलेली घटना आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रातलं राजकारणाला पुन्हा एकदा कलाटणी देण्याचा प्रयत्न होतोय का, या संदर्भात मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी चर्चा करणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. अनेकदा कुठल्याही राज्यामध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी एखादी घटना खूप मोठा स्वरूप घेईल याची कल्पना राज्यकर्त्यांना येत नसते, पण अनेकदा या घटना त्या नुसती त्या राज्यातली नाही तर देशातलं राजकारणच बदलून टाकतात. अशाच पद्धतीच्या घटना म्हणजे खास करून महिलांवरचे अत्याचार असतील, बलात्कार असतील, या पद्धतीच्या घटना अनेक ठिकाणी अनेकदा घडतात, त्याच्यावरनं अनेकदा चर्चाही होते, मीडियामध्ये त्याचं रिपोर्टिंगही केलं जातं. पण काही घटना अशा असतात की ज्या घटनांमुळे ती चर्चा, त्याचं जे लोण आहे ते पूर्ण राज्यभर पसरतं आणि त्याच्यामुळे अनेकदा राजकारणाला कलाटणी मिळते. त्यातली एक घटना मला तुमच्या डोळ्यासमोर ठेवायची आणि त्याच्यानंतर आपण त्याचा लाडकी बहीणवरती काही फरक पडेल का याबद्दल आपण चर्चा करू. पण पहिली घटना मला तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर ठेवायची आहे, तुम्हाला आठवतही असेल तर दिल्लीमधलं निर्भया कांड. एका मुलीवरती दिल्लीमधल्या एका बसमध्ये बलात्कार होतो आणि त्याच्यानंतर प्रोटेस्ट दिल्लीमध्ये सुरू होतात. महिला सुरक्षेच्या प्रश्नावरून देशभर या सगळ्या प्रोटेस्टचं लोण पसरतं आणि केंद्रामध्ये असलेलं UPA 2चं सरकार जे आहे त्याची पॉप्युलॅरिटी, त्याची लोकप्रियता ही घसरायला सुरुवात होते. आणि नुसतं UPA 2च्या केंद्रीय सरकारच्या विरोधातली ही पॉप्युलॅरिटी घसरत नाही तर दिल्लीतल्या शीला दीक्षित यांच्या सरकारवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. इंटरेस्टिंग गोष्ट अशी की दिल्ली सरकार यांच्यावरती होम डिपार्टमेंटची म्हणजे गृह खात्याची जबाबदारी नसते, कारण गृह खात्याची जबाबदारी ही केंद्र सरकारच्या गृह खात्याकडे असते. दिल्लीतली सुरक्षा व्यवस्था, दिल्लीतलं गृह खातं हे किंवा पोलीस प्रशासन हे केंद्रीय गृह खातं चालवतं. दिल्ली सरकारकडे, दिल्लीच्या राज्य सरकारकडे ह्याची जबाबदारी नसते, त्यांच्याकडे त्याचे अधिकारही नसतात. पण असं असून सुद्धा शीला दीक्षित यांची पॉप्युलॅरिटी त्याच्यामुळे त्याचा अफेक्ट व्हायला सुरुवात होतात. आणि 2013मध्ये ज्यावेळेस दिल्ली विधानसभेच्या निवडणुका होतात त्याच्यामध्ये आत्तापर्यंत 3 वेळा दिल्लीच्या मुख्यमंत्री राहिलेल्या शीला दीक्षित, ज्यांना दिल्ली की डार्लिंग शीला दीक्षित असं म्हटलं जायचं, त्या शीला दीक्षित यांचा अरविंद केजरीवाल विधानसभा निवडणुकीत पराभव करतात आणि त्यानंतर आम आदमी पार्टी ही दिल्लीची पार्टी म्हणून जन्माला येते आणि त्यानंतर हळूहळू आम आदमी पार्टी पंजाबमध्ये, गुजरातमध्ये सुद्धा निवडणुका लढवायला सुरुवात करते. प्रश्न हा निर्माण होईल की शीला दीक्षित यांच्यावरती राग असण्याचं कारण काय? शीला दीक्षित यांच्याकडे ना गृह खातं आहे, शीला दीक्षित यांच्याकडे ना पोलिसांचा कंट्रोल आहे, पण तरीसुद्धा त्याचं सगळं खापर हे शीला दीक्षित यांच्यावर फुटतं, कारण लोकांना असं वाटतं की दिल्ली राहण्यासाठी सुरक्षित नाही आहे. आणि दिल्लीमध्ये महिला सुरक्षांच्या संदर्भातला काही पहिलाच प्रश्न हा समोर आला नव्हता, पण ज्या पद्धतीची ती घटना घडली त्याच्यानंतर जे प्रोटेस्टचं लोण तयार झालं आणि त्याच्यावरती येणाऱ्या प्रतिक्रिया, या सगळ्या नॅरेटिव्हवरती दिल्ली सरकार कंट्रोल करू शकलं नाही. आणि शीला दीक्षित यांची कारकीर्द चांगली असून सुद्धा त्याचा परिणाम हा लोकांच्या मतदानावरती झाला नाही. महिला सुरक्षा या एकमेव मुद्द्यावरनं शीला दीक्षित यांच्या सरकारच्या विरोधात वातावरण निर्माण झालं आणि शीला दीक्षित यांचा पराभव विधानसभेच्या निवडणुकीत झाला. त्याच पद्धतीची घटना ज्याचा उल्लेख मी कलकत्त्या बाबतीत केला. काहीच वर्षापूर्वी आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीने पूर्ण जोर लावून सुद्धा ममता बॅनर्जी पूर्ण बहुमताने पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणुका जिंकतात. 2024च्या लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी यावेळेस पश्चिम बंगालमध्ये चमत्कार घडवून आणेल. इतर ठिकाणी त्यांच्या सीट कमी होत असतील तर पश्चिम बंगालमध्ये त्यांना जास्त सीट्स मिळतील, अशा पद्धतीचं आकलन वेगवेगळे सर्वे जरी करत होते तरीसुद्धा त्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेसने चांगलं यश मिळवलं. पण 6 महिने ओलांडतात न ओलांडतात तोच कलकत्त्यामधल्या एका मेडिकल कॉलेज मध्ये हॉस्पिटलमध्ये ही घटना घडते आणि त्याच्यानंतर त्याचं लोण पूर्ण देशभर पसरतं. पूर्ण देशभरातले डॉक्टर्स वेगवेगळ्या ठिकाणी या संदर्भामध्ये आंदोलनं करतायत. ममता बॅनर्जी यांच्या सरकारचा निषेध केला जातोय. ममता बॅनर्जी यांनी त्यांच्या सरकारमध्ये असेल किंवा त्यांच्या पक्षामध्ये सगळ्यात जास्त महिला खासदारांना संधी देऊन सुद्धा सध्या ममता बॅनर्जी यांचं सरकार महिला सुरक्षेच्या विरोधात कसं काम करतंय याकडे पूर्ण लक्ष वेधलं जात आहे. मुळात कलकत्त्यातल्या घटनेमध्ये सुद्धा पोलिसांकडनं झालेली दिरंगाई, ही घटना स्पष्टपणे दिसत असून सुद्धा ॲक्सिडेंटल डेथ केस म्हणून त्यांनी आधी रजिस्टर केलेली होती आणि नंतर ज्यावेळेस पोस्टमार्टमचे रिपोर्ट, इतर रिपोर्ट यायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर जेव्हा प्रोटेस्ट व्हायला सुरुवात झाली त्यानंतर या संदर्भात अटक करण्यात आली. जो आरोपी होता या संदर्भामध्ये FIR register करण्यात आला. या संदर्भामध्ये चौकशी मोठ्या प्रमाणात सुरू झाली. ममता बॅनर्जी यांनी सुद्धा महिला सुरक्षेच्या बाबतीत आम्ही काय करणार आहोत या पद्धतीचं धोरण मांडायला सुरुवात केली, पण तोपर्यंत हातातनं वेळ निघून गेलेली होती. आणि साधारणतः तशाच पद्धतीची घटना ही बदलापूरमध्ये बघायला मिळते. वरवर बघितलं तर सरकारचा त्याच्यामध्ये काही दोष आहे का, तर पटकन आपल्याला त्याच्यावरती बोट ठेवता येणार नाही. मुळात ही घटना घडली 12 तारखेला. 12 तारखेला ही घटना घडल्यानंतर त्या चिमुकल्यांनी त्यांच्या पालकांना ही गोष्ट सांगितली की असं काहीतरी घडलंय. या संदर्भामध्ये तिकडच्या लोकल डॉक्टर्सना त्या मुलींना दाखवण्यात आलं. लोकल डॉक्टर्सनी ज्यावेळेस सांगितलं की हो, कुठेतरी ही घटना अशा पद्धतीची घटना घडल्याची शंका आहे, त्यानंतर पालक 3 दिवसानंतर जेव्हा त्या डॉक्टरचा रिपोर्ट आला, शाळेच्या प्रशासनाकडे गेले, त्यांनी या संदर्भात कारवाई करायला सांगितली. त्याचबरोबर लोकल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यासुद्धा त्यांच्याबरोबर होत्या. पोलिसांना घेऊन सुद्धा त्या शाळेमध्ये घेऊन गेलं गेलं. पोलिसांनी जवळपास 12 तास या संदर्भामध्ये कुठलाही FIR register केला नाही. पोलिसांचं म्हणणं होतं की या बाबतीतली शहानिशा करून घ्यावी लागेल. त्या लहान मुलींचं स्टेटमेंट पोलीस घ्यायचा प्रयत्न करत होते. 12 तास त्याच्यामध्ये निघून गेले. लोकांचा राग वाढत गेला आणि त्यानंतर शेवटी सकाळी बदलापूर रेल्वे स्टेशनच्या ट्रॅक्सवर उतरून तिकडे आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनामध्ये लेक लाडकी नको, लाडकी बहीण नको, 1500 रुपये नको, सुरक्षा द्या अशा पद्धतीच्या घोषणा द्यायला सुरुवात झाली.
पोलिसांचा रिपोर्ट आता या संदर्भात काय सांगतोय आपण बघितलं पाहिजे. पण या घोषणा कुठेतरी राजकीय स्वरूपाच्या होत्या. मुद्दा होता महिला सुरक्षेचा, मुद्दा होता त्या चिमुकल्यांवरती झालेल्या अत्याचाराच्या विरोधामध्ये पोलिसांनी ताबडतोब कारवाई करण्याचा. पोलिसांनी कारवाई करायला 12 तास लावले, 12 तास FIR register करायला लागले. त्यानंतर शाळेचं प्रशासन जागं झालं. शाळेच्या प्रशासनाने काल मग शाळेच्या मुख्याध्यापक असतील किंवा इतर स्टाफ आहे त्यांच्यावरती कारवाई सुरू केली. पोलिसांनी मग त्याच्यावरती जाऊन त्या माणसाला अटक केली. पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. 12 तासामध्ये बदलापूर शहरामध्ये जो राग निर्माण केला गेला त्याचे पडसाद हे रेल्वे ट्रॅक्सवरती बघायला मिळाले. दिवसभर गेले काही दिवसांपासून सुरू असलेली लाडकी बहीण योजनेची चर्चा दिवसभर मीडियामध्ये पूर्णपणे थांबली आहे आणि राष्ट्रीय म्हणजे नॅशनल मीडियामध्ये सुद्धा याच विषयावर चर्चा सुरू झाली. महिला सुरक्षेच्या मुद्द्यावरती काय करणार? लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास 1.5 कोटी महिलांपर्यंत पोहोचून त्यांना आम्ही सक्षम करण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना आम्ही थेट पैसे देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या माध्यमातून त्यांच्या हातामध्ये काही पैसे खेळते राहतील या पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न हा एका बाजूने महायुती सरकारचा असताना दुसऱ्या बाजूला या घटनेला ज्या पद्धतीचा प्रतिसाद मीडियामधनं, नॅशनल मीडियामधनं मिळतोय त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचा जो काही इम्पॅक्ट हा बघायला मिळत होता त्याला काउंटर करण्याचा प्रयत्न तर होणार नाही ना, हे सुद्धा ह्याच्यातनं स्पष्टपणे दिसतंय. अर्थात या संदर्भामध्ये कारवाई सुरू आहे. जी घटना घडली ती अत्यंत निंदनीय आहे आणि त्या घटनेवरती कारवाई सुद्धा लवकरात लवकर झाली पाहिजे. या संदर्भामध्ये आज दिवसभरामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या ते जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीने विरोधी पक्षाने या गोष्टीवरनं सरकारला धारेवर धरलंय आणि नुसतंच धारेवर धरलं नाही, त्यावरती सरकारकडनं प्रतिक्रिया सुद्धा हळूहळू यायला सुरुवात झाली. ताबडतोब या संदर्भामध्ये स्पष्टीकरण आलं नाही, कारण तोपर्यंत या गोष्टीला एवढं मोठं स्वरूप मिळेल याची कल्पना कदाचित सरकारमध्ये अनेक जणांपर्यंत आली नव्हती, हीच गोष्ट दिसत होती. देवेंद्र फडणवीस दिल्लीमध्ये होते, काही बैठका होत्या, त्यांच्याबरोबर भाजपचे महाराष्ट्राचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा होते, त्यांच्याकडनं प्रतिक्रिया आली. अजित पवार त्यांच्या यात्रेमध्ये होते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा मुंबईत नव्हते. या तिघांच्या प्रतिक्रिया दुपारनंतर आल्या. दिवसभर हे आंदोलन सुरू राहिलं आणि शेवटी मग पोलिसांना या संदर्भामध्ये लाठीचार्ज करावा लागला. या परिस्थितीमध्ये सरकारची कोंडी नक्कीच झालेली आहे. सरकारकडनं सुद्धा ह्याचं क्लॅरिफिकेशन दिलं जाईल. विरोधी पक्ष हा मुद्दा सोडणार नाहीत, पण लाडकी बहीणला काउंटर करण्यासाठी महिला सुरक्षेचा मुद्दा मात्र नक्कीच लावून धरला जाईल, हे मात्र या सगळ्या घटनेतनं स्पष्टपणे दिसतंय. आणि जसजशा निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत, पुढे जात आहेत, तसतसे हे मुद्दे पुढच्या काही दिवसांमध्ये अजून तापलेले आपल्याला बघायला मिळतील, एवढं मात्र नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत रहा Mumbai Tak.